नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो बघा, आज आपण आपल्या गोट फार्ममध्ये जवळपास पाच सदस्यांची विक्री केलेली आहे. आणि मित्रांनो, ती गोट फार्ममध्ये विक्री अशा पद्धतीने झाली की माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ती विक्री झालेली आहे. माझे व्हिडिओ पाहून एका दादाने तीन पिल्ले खरेदी केले आणि त्याचबरोबर दुसऱ्या एका दादाने दोन चांगल्या क्वालिटीच्या शिरोईच्या शेळ्या खरेदी केल्या मित्रांनो. तर खूप छान सुंदर आणि खूप छान मार्केटिंग माझं ह्या चॅनलच्या माध्यमातून चालू आहे आणि माहिती पण खूप छान सुंदर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर मित्रांनो, आता ज्या शेळ्या आपण खरेदी केल्या, विक्री केलेल्या आहे, त्याच शेळ्या आणि व्हिडिओ आपण ह्या पाहूया. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. ते दादा आणि ताई खूप लांबून जवळपास आपले आळंदी देहू इथून माझ्या गोट फार्मला भेट द्यायला आले होते आणि त्यांनी माझ्या गोट फार्मला भेट देऊन दोन शेळ्या पसंत केल्या आणि त्या दोन शेळ्या आपण कितीला विकल्यात त्यासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू. तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या होत्या माझ्या त्या आणि शिरोईच्या शेळ्या होत्या, त्या आपण विक्री केलेल्या आहे. तर बघू त्यांच्याच मित्रांनो आपण त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊया कशा दिल्यात शेळ्या आपण त्यांना. चला दादांना विचारूया आपण. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर पहा मित्रांनो, माझे व्हिडिओ जवळपास एक दीड वर्षापासून हे दादा पाहतात. माझे व्हिडिओ पाहून यांना शेळी पालन करण्याची आवड झालेली आहे आणि त्यांची ते जवळपास माझ्या चार सहा महिन्यापासून माझ्या संपर्कात आहे आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं की दादा मला शेळीपालन करायचं आहे. आणि ते आज फार आळंदीवरून आपल्या देहूवरून माझ्या गोट फार्मला भेट देण्यासाठी आलेले आहे आणि इथे येऊन त्यांना सर्व मुलाखत आपण सर्व माहिती दिली आणि त्यांच्याकडून पण माहिती जाणून घेतली.
हं.
तर त्यांनी आपल्या याच्यातल्या एक दोन तीन शेळ्या सिलेक्ट केल्यात आणि त्यांना आपण त्या दिलेल्या आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर तुम्हाला काय वाटलं, कसं वाटतं इथे?
हं.
पहिले फक्त तुमचं नाव सांगा.
बरं, माझं नाव अमोल लवणकर. मी चिखलीला राहतो आणि मला पहिल्यापासून शेळीपालनाबद्दल उत्सुकता होती. नंतर दादांच्या चॅनलवरून बऱ्याच गोष्टीची माहिती घेतली आणि नंतर मग त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि आज मी त्यांच्याकडे शेळ्या घ्यायला आलो.
बरं, आता तुम्ही शेळीपालन चालू करताय, तुमचं चारा नियोजन, खुराक नेमकं म्हणजे कसं जगणी तुम्ही कसं करताय ते?
हं. नाही, आता सुरुवात माझी अशी आहे की मी चार पाच शेळ्यांनी पहिले ते एक्सपेरिमेंट करणार आहे. सध्या माझं रेंटवरच आहे आणि चारा पण विकतचा आहे. त्यानंतर पुढे भविष्यात ग्रोथ दिसली तर मी पुढे वाढवण्याचा प्रयत्न करेल त्याला.
तर पहा मित्रांनो, यांचं आहे ना स्वतःची जमीन वगैरे काहीच नाही, सगळे हे भाडे तत्वावरती घेऊन मग शेळीपालन करणार आहे. पण यांना शेळीपालनामधला आवड आणि छंद असल्यामुळे यांनी हा विचार निर्णय घेतलेला आहे. तर पहा, माणसाच्या मनामध्ये जर इच्छाशक्ती जर असेल तर कोणताही व्यवसाय करायला काहीच अडचण नाही. तर यांचं बघू शकता तुम्ही, यांना स्वतःची जमीन नाही तरी हे भाडे तत्वावरती शेळीपालन करणार आहे शेड घेऊन. तर आता माझ्या गोट फार्ममध्ये येऊन तुम्हाला काय वाटलं?
नाही, शेळ्या अतिउत्तम आहे आणि सगळ्या क्रॉसमधल्या शेळ्या असल्यामुळे तब्येती, हाईट, पर्सनॅलिटी एकदम चांगली आहे. आरोग्य सर्वांचे चांगले आहे आणि पिलं सुदृढ आहेत फार्मवरचे. ते एकंदर सर्व गोष्टी मेंटेन्ड आहे, वेल मॅनेज्ड आहे असं दिसते.
तर आता यांनी दोन शेळ्या सिलेक्ट केलेल्या आहे, त्या शेळ्या आपण दाखवू.
चांगल्या
सोड ना मला.
ही शेळ्या हे पहा, ह्या दोन शेळ्या यांनी सिलेक्ट केल्या.
ते बस.
ही जरा थोडी लई सावकाश सांग. हे पहा, ही एक शेळी त्यांनी सिलेक्ट केलेली आहे.
हम्म.
हा, हिला बाजूला हिला बाजूला
ती शांत आहे.
हिला बाजूला का?
ही जरा लई आचपळ आहे.
अयो.
हम्म?
ये ना जवळ ये ना, धर ना,
तिकडे ओढीत नाही.
तुला आवरायची नाही.
तिला कोप कोपऱ्यात घ्यायला लागतं तिला.
थांबा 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 थांबा, तुम्ही पडता थांबा. हा धर तिला, थांब थांब माझं
हिला हिला धरा. हिला जाईन पळून.
गप जा. दाखव रे, तर बंद केला थोडा. तर पहा, या दोन शेळ्या मित्रांनो आपण त्यांना सिलेक्ट केलेल्या आहेत, त्यांनी सिलेक्ट केल्यात आणि ह्या दोन शेळ्या त्यांना दिल्यात. तर दादा तुम्हीच सांगा या केवढ्याला घेतल्यात?
हम्म, या मला एकूण पन्नास हजारावर पडल्यात. ही जोडी आहे आणि मला आवडल्या तब्येती आणि या सर्व गोष्टी बघून, आणि दादांनी पण त्यांची संमत दाखवली की या तुमच्यासाठी सुरुवातीसाठी चांगल्या राहतील.
तर हम्म तर पहा मित्रांनो, यांना आपण पन्नासला दिल्यात, पण हा एक हजार रुपये प्रमाणे त्यांना कमी केलेले आहेत. पंचवीस पंचवीस हजारांनी हा जोड दिलेला आहे. तर एकच नंबर शेळ्या, दोन्ही पण प्युअर शिरोई क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर बाकी काय मग समाधान वाटतंय तुम्हाला शेळी?
हो, शेळ्या आणि प्राणी बघून समाधानी आहे आणि पुढचं व्यवस्थापन मी दादांच्या म्हणण्यानुसार, गाईडलाईननुसार मी पुढच्या गोष्टी करेन.
हा, वेळोवेळी तुम्हाला माझं मार्गदर्शन असणार, काहीच अडचण नाही.
हो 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 हो.
चालतंय मग.
नमस्कार मित्रांनो, तर माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायची मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील आणि खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. तर मित्रांनो आपण खूप भरभरून प्रेम देतात, माझे व्हिडिओ पाहतात आणि खूप छान सुनसून छान छान कमेंट करता, त्याबद्दल खरंच मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. रामकृष्ण हरिमाऊली, जय हिंद, जय महाराष्ट्र.